जय शिवराय, जय शंभूराजे. पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला तशी अलीला जाग आली. पहाटेची थंडी अंगाला बोचत होती तरीही तो उठला. कपडे आवरले आणि पुजाऱ्याचा निरोप घेऊन तो बाहेर पडला. त्र्यंबक गडावर पोहोचला त्यावेळेस पूर्ण उजाडले होते. गडाचा किल्लेदार दिवाणखान्यात हजर झाला होता. सर्वात प्रथम अली किल्लेदारासमोर हजर झाला. नाव काय तुझं? किल्लेदाराने प्रश्न केला. अली. अली हसन. गडावर समद ठीक आहे ना व? जी हुजूर, अजूक तरी समद अलबेल हाय. पर. अलीने वाक्य अर्धेच सोडले. पर काय? किल्लेदाराने विचारले. आमच्या किल्लेदारानं सांगावा धाडलाय. ह्यो खलिता. खाली मानेने त्याने किल्लेदारासमोर रामशेजच्या किल्लेदाराचा खलिता पुढे केला. किल्लेदाराने त्याच्या चिटणीसाला मानेनच खूण केली आणि चिटणीसाने पुढे होत खलिता स्वतःच्या हाती घेतला. तू वाईच आराम कर, किल्लेदाराने अलीला हुकूम केला. तसेच दारावर असलेल्या पहारेकराला आवाज दिला. आज्ञा किल्लेदार. पहारेकरी आत येत मुजरा करीत म्हणाला, याच्या न्याहारीची आणि जेवणाची व्यवस्था करा. जी किल्लेदार, म्हणत पहारेकरी अलीला घेऊन बाहेर पडला. दिवाणजी, काय लिहिलंय किल्लेदारानं? त्र्यंबक किल्लेदाराने विचारणा केली. सरदार, रामशेज किल्लेदार मदत मागून राहिले. गडावरची रसद संपायला आली आणि मुघल सैन्याचा येडा निघायचं नाव नाही. आता बादशहानं शहाबुद्दीन खानाला माघारी बोलाविला. तो रवाना झाला आहे, पण नवा सरदार यायला चार सहा दिस लागतील. तवर काही मदत पोचविता येईल का म्हणून विचारलं आहे त्यांनी. असं दोन वर्ष झाली पठ्ठ्यानं गड लढविला, मानायला पाहिजे. असं करा, आपला एक दूत अहिवंत गडाकडे रवाना करा. त्याच्या संग एक खलिदा धाडा आणि आपल्या लोकांसनी गोळा करा. किल्लेदाराने हुकूम सोडला आणि चिटणीस मुजरा करून बाहेर पडला. दुपारच्या वेळेला त्र्यंबकगडावर सैन्य अधिकारी जमले होते. जवळपास सगळ्यांनाच सभा कशासाठी बोलविले याची कुणकुण लागली होती. रामशेजवरून माणूस आला म्हटल्यावर त्याचे कारण काय असणार हे वेगळे सांगण्याची गरज नव्हती. सभा सुरू झाली. किल्लेदाराने कोणताही वेळ न दवडता विषयाला हात घातला. समद्यांना ठाव आहे, दोन वर्षापासनं रामशेजचा किल्लेदार मुघल सैन्याशी लढून राहिला, पण आता गडावरली रसद संपाया लागली. त्यानं मदत मागितली हाय. गडाचा येडा अजूक बी उठलेला नाही. तवा आता आपण दोन गोष्टी करायच्या.
एक म्हणजे आपल्यातले काही लोक मुघल सैन्यावर हल्ला करणार आणि एकदा का घमासान चालू झाली की मग बाकीच्यांनी रामशेजवर रसद पुरवायची. तसा सांगावा अहिवंतगडाच्या किल्लेदाराला बी पाठवला आहे, पण आपल्याला आत्ताच त्याबद्दल काही बी ठरविता येणार नाही. संभाजीराजांना बी पहिलेच रामशेजच्या किल्लेदाराला मदत करायला सांगितलं आहे. मग आता घ्या महादेवाचं नाव. पण एक गोष्ट करायची, एकदा का रसद गडावर व्यवस्थित पोचली की मग लगोलग माघारी फिरायचं, समजलं? त्र्यंबकच्या किल्लेदाराने फरमान सोडले आणि हर हर महादेवचा जयघोष झाला. क्षणाचाही विलंब न करता दोन हजाराची माणसे कामगिरीवर निघाली. रामशेज किल्ला जसा जवळ आला तसा दोन हजाराची फौज दोन भागात विभागली गेली. त्यातील एका भागात दीड हजार माणसे होती, ज्यांचे काम अचानक मुघल फौजेवर हल्ला करण्याचे होते आणि उरलेले पाचशे जण या वेळात गडावर रसद पोहोचवणार होते. अली देखील याच पाचशे जणांबरोबर होता. अलीला जाऊन दोन दिवस झाले होते. त्याच्याकडील काहीही हाक हवाल किल्लेदाराला समजली नव्हती. तो वेढा भेदून बाहेर पडला किंवा पकडला गेला याबद्दल काहीही सांगता येण्यासारखे नव्हते. पण नक्कीच तो वेढा भेदण्यात यशस्वी झाला असणार असे त्याची मनोदेवता त्याला सांगत होती. तसे या काळात देखील जीवाशिवा परत एकदा हेरगिरी करून आले होते आणि कुणी पकडला गेला आहे अशी कोणतीही कुणकुण त्यांना लागली नव्हती. तिसरा दिवस उजाडला. किल्लेदार नेहमीप्रमाणे तटावर जाऊन दूरवर नजर टिकवून होता. काही वेळात त्याला दोन दिशांनी धुळीचे लोट दिसू लागले. सैन्याची एक तुकडी नाशिकच्या बाजूने पुढे सरकत होती आणि दुसरी तुकडी दिंडोरीच्या बाजूने गडाकडे येत होती. येणारे सैन्य आपल्या बाजूचे की विरुद्ध बाजूचे हेच त्याला नीट उमजेना. पण जसे जसे सैन्य पुढे येऊ लागले तसा तसा त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. दोन्हीकडील सैन्याबरोबर घोड्यागाड्या, बैलगाड्या दिसून येत होत्या. तसेच त्यांचे पेहराव देखील मुघल सैन्यासारखे नव्हते. म्हणजेच अलीने त्याचे काम चोख बजावल्याची ती खूण होती. मुघल सैन्य मात्र काहीसे बेसावध होते. एकतर अनेक दिवसांचा पहारा असल्यामुळे त्यांना थकवा जाणवत होता. दोन दिवसापासून जरा कुठे त्यांना सवड मिळाली होती. एकदा का फतेखान आला की परत आराम असा मिळणारच नव्हता. काही वेळ होतो न होतो तोच त्यांना मराठा सैन्य दोन बाजूने येत आहे असे समजले.
तसे इतर मनसबदार, जहागीरदार आणि सैन्य अधिकारी त्यांच्याबरोबर होतेच, पण तरीही त्यांच्यात एकवाक्यता म्हणावी अशी नव्हती. त्यांनी इतर तयारी करेपर्यंत मराठा सैन्याने दोन्ही बाजूने आक्रमण केले. दीड हजाराची कुमक त्र्यंबकगडावरून आली होती आणि जवळपास हजार माणसांची कुमक अहिवंत गडावरून आली होती. समोरासमोर युद्धाला सुरुवात झाली. मुघल सैन्य तसे सहा सात हजारांचे होते, पण थकलेले. त्या मानाने मराठा सैन्य जरी कमी होते तरी पूर्ण ताजेतवाने. तसेच असा गनिमी हल्ला करण्यात त्यांचा हात कुणी धरू शकणार नव्हता. तलवारींना तलवारी भिडल्या. सगळीकडे खनखनाट सुरू झाला. रक्तांचे पाट वाहू लागले. हर हर महादेव आणि अल्लाहू अकबरच्या घोषणांनी आसमान दणाणले. मुघल सैन्य हळूहळू माघार घेऊ लागले आणि त्यातच त्र्यंबकगडावरून रसद घेऊन निघालेली तुकडी पुढे झाली. सगळ्यात पुढे अली स्वतः होता. तुकडीला गडाचा वेढा भेदण्यास काहीही वेळ लागला नाही. किल्लेदार गडावरून हे सगळे पाहत होता. त्याचे मन आनंदाने उजळले होते. अली जसा किल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचला तसे किल्ल्याचे दरवाजे उघडले गेले. धान्याच्या पोत्यांनी भरलेल्या गाड्या दरवाजातून आत जाऊ लागल्या. काही वेळातच अहिवंत गडावरून आलेली कुमकही किल्ल्यावर पोहोचली. गडावरील लोकांमध्ये नवचैतन्य संचारले आणि मुघल सैन्य मात्र वाट फुटेल तिकडे पळत सुटले.